शिवसेना उपशहर प्रमुख sugandhakumar gadve यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. शिवसेना उपशहर प्रमुख sugandhakumar gadve यांच्या वाढदिवसानिमित्त pawan ganesh krida mandal, मेडिकल क्वार्टर मित्रमंडळाच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. यामध्ये घाटी रुग्णालयात उपचारासाठी आलेल्या रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. तसेच नारळीबाग येथे भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. यावेळी रक्तसंकलन करण्याचे कार्य घाटी रुग्णालयाच्या वतीनं करण्यात आले. या रक्तदान शिबिरात अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच बालिका अनाथ आश्रम येथे अन्नदान करण्यात आले.
आमच्या शहरातील शिवसेनेचे उपशहर प्रमुख आणि खडकेश्वर वार्डातील युवकांचे प्रेरणास्थान सुगंधकुमार balu gadve यांचा वाढदिवसानिमित्त पावन गणेश मंडळ मेडिकल क्वार्टरचे मित्रमंडळ बाळू गडवेचे जे मानणारे सर्व जे कार्यकर्ते आहेत त्यांनी यांच्या सर्वांच्या वतीने सरकारी घाटी दवाखाना येथे रुग्णांना फळ वाटप करण्यात आले आणि त्यानंतर त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक सामाजिक कार्य उपक्रम म्हणून रक्तदान शिबिराचे या ठिकाणी पावन गणेश क्रीडा मंडळाच्या वतीने आयोजन करण्यात आलं होतं.
आज या ठिकाणी आमचे लाडके सुगंधकुमार उर्फ balu gadve यांच्या वाढदिवसानिमित्त नळाबाग मित्रमंडळ आणि मेडिकल क्वार्टर मित्रमंडळ यांच्यातर्फे सकाळी 10:30 वाजता घाटी रुग्णालयामध्ये फळे वाटण्याचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. तसेच आमचे मित्र मेडिकल क्वार्टरचे जे मित्र आहेत त्यांच्याकडून सुगंधकुमार balu gadve यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते.
यावेळी sugandhakumar gadve, कृष्णा भोसले, नितीन वाकेकर, विपिन वाकेकर, अनिल वेलदोडे, सनी सिंग गिल, गणेश उच्छाडे, संदीप हिरे, शेर खान, तुषार गडवे, विजय गडवे यांच्यासह pawan ganesh krida mandal तसेच मेडिकल क्वार्टरच्या अनेक सदस्यांची उपस्थिती होती.